आगामी सण उत्सवाचे औचित्य साधून यवतमाळ पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. काल दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी तातडीची पत्रकार परिषद बोलवून आगामी सण उत्सव काळामध्ये कोणी कायद्याचे उल्लंघन केल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिला. तेरा मार्च रोजी होळी आहे आणि चौदा मार्च रोजी धुलिवंदन म्हणजे रंगपंचमी आहे आणि तसेच मुस्लिम समाजाच्या रमजान महिन्यातील पवित्र असा शुक्रवार येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मुस्लिम युवकसुद्धा नमाजसाठी घराबाहेर पडणार आहेत. या दरम्यान कोणी कुणाच्या अंगावर रंग टाकण्याचा प्रयत्न करू नये. त्याचबरोबर नमाजनंतर मुस्लिम युवकांनी सुद्धा आपल्या घराकडे जावे, विनाकारण रस्त्यात उभे राहू नये. त्याचबरोबर मिश्र वस्तीमध्ये मोटारसायकलवरून रंग खेळणाऱ्या युवकांनी धचिंगबाजी करू नये, जबरदस्तीने कुणाच्या अंगावर रंग टाकू नये. त्याचबरोबर असे काही कृत्य केल्याचे आढळून आल्यास अशा युवकांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेतून दिला. त्याचबरोबर ज्यांना कुणाला तक्रार द्यायची असेल तो फक्त तक्रारदार पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देईल, परंतु त्याच्यासोबत त्याने कुठलाही मॉब किंवा आपले समर्थक घेऊन येऊ नये. असे झाले तर अशा समर्थकावर, अशा मॉबवर सुद्धा कडक कारवाई करण्यात येईल असा इशारासुद्धा त्यांनी काल पत्रकार परिषदेतून दिलेला आहे. तर आता आपण पाहूया की उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी नागरिकांना कोणता इशारा दिला. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
माननीय पोलीस अधीक्षक sir, additional S P sir, D Y S P सरांच्या मार्गदर्शनाखाली आगामी होळी आणि धुलिवंदनच्या बंदोबस्ताचं नियोजन उमरखेड पोलिसांतर्फे सुरू आहे. होळी तेरा तारखेला होळी आहे आणि चौदा तारखेला धुलिवंदन आहे. धुलिवंदनाच्या दिवशी विशेष करून रमजानचा शुक्रवारची नमाज येणार आहे. त्या दृष्टीनं हे बाईट देण्याचं सर्वात प्रमुख कारण हे आहे की युवकांनी होळीचा सण खेळत असताना, धुलिवंदनाचा रंगपंचमी खेळत असताना आपण भान ठेवणं गरजेचं आहे आणि मुस्लिम युवकांनीसुद्धा नमाज पडल्यानंतर रोडवर विनाकारण न थांबणे आणि विशेष करून धुलिवंदन जे खेळणार आहेत युवकांनी टू व्हीलरवर फिरणे किंवा मिक्स वस्तीमध्ये फिरणे, कुठल्याही कलर टाकण्याच्या कारणावरून कुठलीही घटना घडता कामा नये. जर तशी काही कारा विशेष कृती झाली तर त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल.
एखादी घटना घडल्यास पोलीस ठाण्याला फक्त तक्रारदार येईल. तक्रारदाराव्यतिरिक्त जर कोणी मॉब घेऊन दहा वीस लोक घेऊन शंभर लोक घेऊन पोलीस ठाण्याला आल्यास त्या मॉब विरुद्ध सुद्धा कठोरात कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. Thank you.